नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, 2023चा पीक विमा आठवडाभरामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. सर्वप्रथम कोणत्या जिल्ह्यातील लाभार्थ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जाणार आहे? जे लाभार्थी पीक विम्यासाठी क्लेम केले नाही आहेत अशा लाभार्थ्यांच्या खात्यावरती रक्कम केली जाणार आहे का? जे लाभार्थी क्लेम केलेले आहेत अशा लाभार्थ्यांच्या खात्यावरती सर्वप्रथम रक्कम जमा केली जाणार आहे का? मित्रांनो, त्यानंतर ज्या लाभार्थ्यांना 25% अग्रिम पीक विमा मिळालेला आहे अशा लाभार्थ्यांना उर्वरित 75% जी काही रक्कम राहिलेली आहे ती सुद्धा मिळणार आहे का? अशा बऱ्याच साऱ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेणार आहोत. परंतु त्याबद्दल अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीची नवनवीन माहिती आपल्यापर्यंत पोहोचत राहील आणि इतरही शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका.
पर्यंत पोहोचत राहील.
चला तर मित्रांनो, सुरू करूया. मित्रांनो, खरीप हंगाम 2023 मधील नुकसानीमुळे विमा वितरणास सुरुवात करण्यात आलेली आहे. आठवडाभरामध्ये 1,92,000 शेतकऱ्यांपर्यंत खात्यात रक्कम जमा होण्याची शक्यता या ठिकाणी आहे आणि नुकसान भरपाई आता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये खरीप 2023 मध्ये सुरुवातीलाच पावसातील खंड, नंतर अवेळी पावसाने सोयाबीन पिकाचं खूप सारं नुकसान झालं होतं आणि यालाच अनुसरून विहित मुदतीत जिल्ह्यातील जवळपास 1,92,000 शेतकऱ्यांनी जवळपास नुकसानीची पूर्वसूचना विमा कंपन्यांना दिल्या होत्या आणि या शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाईची रक्कम जमा करण्याची प्रक्रिया विमा कंपनीने सुरू केली असून तक्रार दिलेल्या परंतु पंचनामे न झालेल्या शेतकऱ्यांना देखील विमा वितरण करण्याची सूचना करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पावसाळ्यातील खंडामुळे संभाव्य नुकसानीचा 25% अग्रिमचे 253 कोटी यापूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आलेले होते. खरीप हंगामातील अवेळी पावसाने देखील सोयाबीन पिकाची मोठी नुकसान झालेली होती. याबाबत आलेल्या तक्रारींच्या अनुषंगाने नुकसान भरपाईचे रकमेचे वितरण सुद्धा सुरू झाले असून शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होण्याला सुरुवात झालेली आहे. आठवडाभरात सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा करण्याच्या सूचना विमा कंपन्यांना देण्यात आलेल्या आहेत. तसेच तक्रारी केलेल्या परंतु पंचनामे न झालेल्या शेतकऱ्यांना देखील इतरांप्रमाणे नुकसान भरपाई अदा करण्याची सूचना करण्यात आलेली आहे. मित्रांनो, दुष्काळी परिस्थितीत खरीप हंगामातील पेरणी तोंडावर असताना पेरणीपूर्वी पैसे उपलब्ध होत असल्याने शेतकऱ्या बांधवांमध्ये मोठ्या प्रमाणाचं एक समाधान व्यक्त करताना आपल्याला दिसते. त्यामुळे यांना मोठा आधार मिळणार आहे. ठाकरे सरकारच्या काळात खरीप 2020 व 2021 मधील उर्वरित रक्कम देखील शेतकऱ्यांना लवकरच मिळवून देण्यासाठी पराकाष्ठाचे प्रयत्न त्या ठिकाणी सुरू आहेत. मित्रांनो, आता ही जी माहिती आहे ती धाराशिव जिल्ह्यातील लाभार्थ्यांसाठी आहे. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खात्यावर ही रक्कम जमा केली जाणार आहे. याबद्दल धाराशिव जिल्ह्याचे जे काही आमदार आहेत राणा जगजित सिंग यांच्या माध्यमातून याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. राणा जगजित सिंग यांच्या माध्यमातून हा अपडेट देण्यात आलेला आहे. मित्रांनो, तुमच्या जिल्ह्याचा विमा अपडेट येईल तेव्हा सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती आपण अपडेट घेणार आहोत. पीक विमा महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये हळूहळू वाटप केला जाणार आहे. याबद्दल एक माहिती सुद्धा आपण घेतली होती. 5 जून ते 20 जून पर्यंत जे लाभार्थी पीक विम्यासाठी क्लेम केलेले आहेत किंवा ज्यांचे पंचनामे झालेले आहेत, जे लाभार्थी पीक विमा भरलेले आहेत, अशा लाभार्थ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा केली जाणार आहे. याचे मुख्य कारण म्हणजे पेरणीचे दिवस समोर आलेले आहेत. मित्रांनो, याबद्दलची संपूर्ण डिटेल माहिती सुद्धा आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. ज्यांनी ज्यांनी पाहिलेली नसेल त्यांनी नक्की एकदा बघून घ्या. धाराशिव जिल्ह्यामधून तुम्ही जर असाल तर तुमची ही अपडेट अतिशय महत्त्वपूर्ण आहे. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसहित नवीन माहितीसहित. तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.